नाशिकमध्ये होळीच्या सणाला गालबोट लागलाय. जुन्या वादातून एकाची हत्या करण्यात आली. नाशिकच्या सिडको येथील शुभम पार्क परिसरात एकाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. जुन्या भांडणाची कुरापत काढून सुमित देवरे या तीस वर्षाच्या युवकाची हत्या करण्यात आली. सणासुदीच्या दिवशी शहरात भर रस्त्यात हत्या झाल्यानं खळबळ माजली आहे. या हत्येमुळे सिडको परिसरात भीतीचं वातावरण, तणावाचं वातावरण निर्माण झालं. अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे. सुमित देवरे याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे होळीला आता गालबोट लागले. तरुणाची भर रस्त्यात हत्यार खुपसून हत्या करण्यात आली आहे. त्यामुळे आता या घटनेमुळे या संपूर्ण परिसरात खळबळ माजल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये होळीच्या सणाला मोठं गालबोट लागलंय. जुन्या वादातून युवकाची हत्या करण्यात आली आहे. नाशिकच्या सिडको येथील शुभम पार्क परिसरात एकाची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. जुन्या भांडणाची कुरापत काढून सुमित देवरे या तीस वर्षीय युवकाची हत्या करण्यात आली. ऐन सणासुदीच्या दिवशी शहरात भर रस्त्यात हत्या झाल्यानं खळबळ माजली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशिकमध्ये होळीच्या सणाला गालबोट लागले, एकाची जुन्या भांडणाच्या वादातून हत्या करण्यात आली आहे, का अधिक माहिती?
अंकिता, नाशिकच्या अंबड परिसरामध्ये ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. एका वीस वर्षीय युवकाची मागील भांडणाची कुरापत काढून हत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. काल संपूर्ण नाशिकमध्ये जे होळी सणाचा उत्सव होता आणि अशामध्ये भर रस्त्यात ही घटना घडल्याने परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण हे पसरल्याचं आपल्याला बघायला मिळालं. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता नेमकं या युवकाची का हत्या केली या सगळ्या संदर्भात अधिक तपास जे आहे ते नाशिक पोलीस करताना बघायला मिळतात.
निश्चित किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.